नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर येथे पीएम विश्वकर्मा ऑनलाईन नोंदणीचा महामेळावा संपन्न. कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर येथे भारतीय जनता पार्टी तालुका लाखांदूरच्या वतीने तसेच आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्प पंचायत समिती लाखांदूर अंतर्गत पीएम विश्वकर्मा ऑनलाईन नोंदणीचा महामेळावा आज दिनांक 18 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान महामेळाव्याला 217 पारंपरिक कामगारांनी ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली. तालुक्यातील पारंपरिक कामगारांनी मोठ्या संख्येने सदर मेळाव्याला उपस्थिती दर्शवली. यावेळी जिल्हाध्यक्ष भाजपा प्रकाशभाऊ बाळबुद्धे यांनी तालुक्यातील जास्तीत जास्त पारंपरिक कामगारांनी ऑनलाईन नोंदणीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. महा ऑनलाईन नोंदणी दरम्यान अनेक पारंपरिक कामगारांचे आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे त्यांची नोंदणी होऊ शकली नाही. पुढील काही दिवसात पारंपरिक कामगारांची ऑनलाईन नोंदणीकरिता पुन्हा कॅम्प घेणार असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे नोंदणी करताना पारंपरिक कामगारांनी आपले आधार card, eKYC, mobile number update करून नोंदणीसाठी तयार राहावे अशा सूचना यावेळी करण्यात आल्या. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रकाशभाऊ बाळबुद्धे, वामनरावजी बेदरे, भाजप प्रदेश जिल्हा कार्यकारिणी निमंत्रित सदस्य, भारतीय जनता पार्टी लाखांदूर तालुका अध्यक्ष प्रमोद प्रधान, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा तालुका अध्यक्ष तुळशीदास बुर्डे, तालुका व्यवस्थापक सतीश रोकडे, तालुका महामंत्री गोपाल तर्रेकर, तालुका महामंत्री विजय खरकाटे, महामंत्री प्रदीप बोराडे, तालुका महिला अध्यक्ष मोर्चा कुंताताई शहारे, सुधाकर ढोरे, माजी पंचायत समिती उपसभापती शिवाजी देसकर, पंचायत समिती सदस्य सुषमा मुळे, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, पंचायत समिती सदस्य पुरुषोत्तम ठाकरे यांसह पारंपरिक कामगार व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, पदाधिकारी व वॉरियर्स मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.